मढ, वर्सोवा आणि मार्वे येथील फेरी सेवाद्वारे दररोज लाखो स्थानिक नागरिक, मच्छीमार आणि पर्यटक प्रवास करतात. या फेरी सेवा समुद्रकिनारी असल्यानं आणि सध्या भारत पाकिस्तानमधील तणावपूर्ण परिस्थिती पाहता या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था बळकट करणं अत्यावश्यक असल्याचं स्थानिकांचं मत आहे. प्रत्येक फेरीत सरासरी शंभरहून अधिक प्रवासी प्रवास करतात. त्यामुळे प्रवाशांच्या बॅग्सची कसून तपासणी, सुरक्षा रक्षकांची नेमणूक आणि सीसीटीव्ही यंत्रणेची स्थापना गरजेची आहे. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या चिंतेनुसार फेरी प्रवास हा आमच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे, पण सुरक्षेच्या बाबतीत प्रशासनाकडून पुरेशी खबरदारी घेतली जात नाही. समुद्र किनाऱ्याच्या या संवेदनशील भागात कोणत्याही अनुचित घटनेला आमंत्रण देण्याऐवजी आता कठोर पावलं उचलली पाहिजेत, असं म मढ येथील रहिवासी संतोष पाटील यांनी सांगितलंय. याशिवाय पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेता या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं अधिक सज्जता असणं आवश्यक आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे सुरक्षा रक्षक, नियमित गस्त आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विशेष कक्ष स्थापन करण्याची मागणी केली आहे. प्रशासनानं याबाबत तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. पहा, जागृत रहा. JAGRUT MAHARASHTRA NEWS, मालाड, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.